नमस्कार मित्रांनो, VidhymPath या LegalEducationवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेतील नागरिकत्व या विषयाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याचा अर्थ, महत्त्व, उद्देश आणि नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न मधील तरतुदी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला आहे मिनिंग ऑफ सिटिझनशिप. नागरिकत्व म्हणजे एखाद्या व्यक्तीचा आणि राज्याचा परस्पर संबंध. ज्याच्याकडे त्या राज्याचे नागरिकत्व आहे त्याला त्या राज्यात विशिष्ट अधिकार आणि कर्तव्ये दिलेली असतात. संविधानात सिटीजन म्हणजे तो व्यक्ती जो त्या राष्ट्राचा कायदेशीर सदस्य असतो. उदाहरण, भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार, शासकीय नोकरीचा अधिकार, मूलभूत अधिकार यांचा लाभ मिळतो. परंतु एलियन म्हणजे परदेशी व्यक्तीला हे सर्व अधिकार मिळत नाही. पुढचं बघूया, पर्पज ऑफ सिटिझनशिप, नागरिकत्वाचा उद्देश. राष्ट्रातील सदस्यत्व निश्चित करणे. नागरिकत्वामुळे कोणता व्यक्ती त्या राष्ट्राचा भाग आहे हे ठरवले जाते. अधिकार आणि विशेष अधिकार प्रदान करणे. नागरिकांना संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार व संरक्षण मिळते. उदाहरणार्थ मतदानाचा अधिकार, समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार इत्यादी. कर्तव्य आणि जबाबदाऱ्या निश्चित करणे. नागरिकत्वामुळे व्यक्तीवर काही मूलभूत कर्तव्य येतात. संविधानाचा सन्मान करणे, राष्ट्रीय एकता टिकवणे आणि देशहितासाठी कार्य करणे. शासनात सहभाग मिळवून देणे. नागरिकांना शासन प्रक्रियेत भाग घेण्याचा अधिकार मिळतो. ओळख आणि जोडलेपणाची भावना निर्माण करणे. नागरिकत्वामुळे व्यक्तीला राष्ट्राशी आत्मीयतेचा संबंध निर्माण होतो. आपण या देशाचे भाग आहोत ही भावना नागरिकत्वातूनच निर्माण होते. संविधानिक संरक्षण आणि सुरक्षितता प्रदान करणे. नागरिकांना कायदेशीर संरक्षण मिळणे मिळते आणि अन्याय झाल्यास ते न्याय मागू शकतात. Status of CitizenshipInIndia. भारतातील नागरिकत्वाची स्थिती. भारतामध्ये एकच नागरिकत्व म्हणजे सिंगल सिटिझनशिप आहे. याचा अर्थ असा की भारतातील नागरिकाला केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हींसाठी एकच नागरिकत्व असते. संविधानाच्या कलम पाच ते अकरा मध्ये नागरिकत्वासंबंधी तरतुदी करण्यात आल्या आहेत आणि संसदेला नागरिकत्वाशी संबंधित कायदे बनवण्याचा अधिकार दिला आहे. याच अधिकारानुसार Citizenship Act nineteen fifty five बनवण्यात आला आहे. आता पाहूया मोड्स ऑफ अक्वायरिंग सिटिझनशिप, नागरिकत्व मिळवण्याचे प्रकार. एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व अधिनियमात भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे पाच प्रमुख मार्ग दिले आहेत. त्यातील ए आहे बाय बर्थ, जन्माने. जो कोणी भारतात जन्माला आला आहे त्याला काही अटींच्या अधीन राहून भारतीय नागरिकत्व मिळते. हे सेक्शन तीन मध्ये नमूद आहे. उदाहरणार्थ, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर आणि एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी पूर्वी भारतात जन्मलेला प्रत्येक व्यक्ती भारतीय नागरिक आहे. बी आहे बाय डिसेंट, म्हणजेच वंश परंपरेने. जर एखाद्या व्यक्तीचा जन्म भारताबाहेर झाला पण त्याचे पालक भारतीय नागरिक असतील तर त्या व्यक्तीला वंश परंपरेने नागरिकत्व मिळते. हे सेक्शन चार मध्ये नमूद आहे.
आता बघूया पुढील सी, बाय रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणीद्वारे. सेक्शन पाच नुसार काही विशिष्ट वर्गातील व्यक्ती, जसे की भारतीय वंशाचे लोक, भारतीय नागरिकांशी विवाह केलेले व्यक्ती इत्यादी, ते भारत सरकारकडे अर्ज करून नोंदणीद्वारे नागरिकत्व मिळवू शकतात. डी आहे बाय नॅचरलायझेशन म्हणजे स्वाभाविकरणाने. सेक्शन सहा नुसार जर एखादा परदेशी नागरिक ठराविक कालावधीत भारतात राहिला असेल आणि भारतीय राज्यघटनेतील अटी पूर्ण करत असेल, तर त्याला नॅचरलायझेशन सर्टिफिकेट देऊन नागरिकत्व दिले जाऊ शकते. आता पुढील भाग बघूया. ई आहे प्रदेशाच्या विलिनीकरणाने. सेक्शन सात नुसार जर कोणताही प्रदेश भारतात विलीन झाला तर त्या प्रदेशातील रहिवासी आपोआप भारतीय नागरिक होतात. उदाहरणार्थ, एकोणीसशे एकसष्ट मध्ये गोवा भारतात विलीन झाल्यानंतर तेथील लोक भारतीय नागरिक झाले. पुढचं बघूया लॉस ऑफ सिटिझनशिप म्हणजेच नागरिकत्व गमावण्याचे प्रकार. सिटिझनशिप ऍक्ट एकोणीसशे पंचावन्ननुसार नागरिकत्व गमावण्याचे तीन प्रकार आहेत. त्यातील पहिला आहे रिनाउन्सिएशन म्हणजेच त्याग. जेव्हा एखादा भारतीय नागरिक स्वइच्छेने आपले भारतीय नागरिकत्व सोडतो, त्याला रिनाउन्सिएशन म्हणतात. जर भारतीय नागरिक दुसऱ्या देशाचे नागरिकत्व घेऊ इच्छित असेल, तर तो भारत सरकारकडे लेखी अर्ज करून आपले भारतीय नागरिकत्व त्याग करू शकतो. अर्ज स्वीकारल्यानंतर त्याचं नागरिकत्व संपुष्टात येते. महत्त्वाच्या बाबी बघूयात. जर तो व्यक्ती अल्पवयीन मुलांचा पालक असेल तर त्या मुलांचे नागरिकत्वही आपोआप संपते. परंतु मुलगा मुलगी अठरा वर्षे झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत भारतीय नागरिकत्व परत स्वीकारू शकतात. आता पुढील भाग बघा, टर्मिनेशन ऑफ सिटिझनशिप. जेव्हा भारतीय नागरिक स्वइच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारतो, तेव्हा त्याचे भारतीय नागरिकत्व आपोआप संपुष्टात येते. नागरिकत्व संपवण्यासाठी स्वतंत्र अर्जाची गरज नसते. दुसऱ्या देशाचे नागरिकत्व मिळताच भारतीय नागरिकत्व आपोआप रद्द होते. ही तरतूद ड्युअल सिटिझनशिप टाळण्यासाठी करण्यात आली आहे. उदाहरणार्थ, एखादा भारतीय कॅनडात जाऊन कॅनडाचे नागरिकत्व घेतो, तर त्याचं भारतीय नागरिकत्व संपतं. आता पुढील भाग बघूया, डिप्रिवेशन ऑफ सिटिझनशिप. भारत सरकारकडे अधिकार आहे की काही विशिष्ट परिस्थितीत कोणत्याही व्यक्तीचे नागरिकत्व काढून घेता येईल. म्हणजे सरकार स्वतःहून एखाद्या व्यक्तीचे नागरिकत्व रद्द करू शकते. डिप्रिवेशन होण्याची कारणे: जर नागरिकत्व फसवणूक, खोटी माहिती किंवा चुकीचे प्रतिनिधित्व करून मिळवले असेल, जर नागरिकाने शत्रू राष्ट्रांशी निष्ठा दाखवली असेल व जर नागरिकाने देशद्रोही कृत्ये म्हणजेच डिसलॉयल्टी टू कॉन्स्टिट्यूशन केले असतील, तर ते नागरिकत्व काढून घेता येते. पुढील भाग बघा. जर नागरिक पाच वर्षाच्या आत सातत्याने परदेशात राहत असेल आणि भारताशी संबंध तोडत असेल तर.
पुढील आहे, जर तो नागरिक परदेशी सैन्यात किंवा सरकारमध्ये परवानगीशिवाय नोकरी स्वीकारत असेल तर? स्पष्टीकरण: अशा वेळी केंद्र सरकार त्या व्यक्तीला कारण दाखवा नोटीस देते. उत्तर समान समाधानकारक नसेल तर सरकार त्याचं नागरिकत्व रद्द करू शकते. यामुळे नागरिकत्व फोर्सफुली टेकन अवे होतं, म्हणजेच डिप्रिवेशन होतं. कन्क्लुजन: नागरिकत्व ही केवळ कायदेशीर संकल्पना नसून ती राष्ट्राशी असलेली ओळख आहे. यातूनच व्यक्तीला अधिकार आणि कर्तव्य मिळतात. आजच्या काळात जागतिकीकरण, स्थलांतरण आणि नागरिकत्वावरील प्रश्न अधिक गुंतागुंतीचे होत आहेत. म्हणून नागरिकत्वाचे कायदे वेळोवेळी बदलत राहतात, परंतु त्याचा मूलभूत उद्देश एकच, राष्ट्राशी निष्ठा आणि जबाबदारी जपणे. आमच्या चॅनेलवरील व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.